करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
आपण पाहताय महाधुरळा.
मित्र हो, नमस्कार. महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. कोल्हापूर जिल्ह्यातील काही राजकीय नेत्यांचे वाढदिवस आणि त्या दिवशी आलेले काही तिथीनुसारचे सण किंवा जयंती यामुळं सध्या योगायोग नेमकं किती आणि काय योगायोग आहेत याची चर्चा कोल्हापूरच्या राजकारणात रंगलेली आहे. जे राम, हनुमान, भरत हे सगळे संदर्भ सध्या कोल्हापूरच्या राजकारणात चर्चेचे विषय ठरलेत. त्याचं झालं असं की गोकुळ दूध संघात मध्यंतरी एक कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमात गोकुळ दूध संघाचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी मंत्री हसन मुश्रीफ आणि आमदार सतेज पाटील यांना राम आणि हनुमानची उपमा दिली. ही का दिली त्याचा योगायोग वेगळाच. मंत्री मुश्रीफ हे आपला वाढदिवस तारखेनुसार कधीच करत नाहीत. ते साजरा करतात रामनवमी दिवशी. जे रामनवमी ज्या दिवशी असेल त्या दिवशी मंत्री मुश्रीफ यांचा वाढदिवस. आणि सहा तारखेला म्हणजे सहा एप्रिलला रामनवमी आहे आणि हसन मुश्रीफ यांचा त्या दिवशी वाढदिवस आहे. दुसरा योगायोग आमदार सतेज पाटील, जे मुश्रीफ आणि सतेज पाटील हे गोकुळचे सध्या सत्ताधारी, एक महायुतीचे आणि एक महाविकास आघाडीचे. बारा एप्रिलला सतेज पाटील यांचा वाढदिवस आहे. त्या दिवशी आहे हनुमान जयंती. जे रामनवमी दिवशी मुश्रीफांचा वाढदिवस, हनुमान जयंती दिवशी सतेज पाटील यांचा वाढदिवस. याचा याचाच अर्थ राम आणि हनुमान यांच्या जयंतीचा योगायोग. आता तिसरा एक योगायोग नेमका जुळून आलाय, तो असा की विद्यमान अध्यक्ष गोकुळचे अरुण डोंगळे यांचाही रामनवमी दिवशी वाढदिवस आलेला आहे. जे सहा एप्रिल हा डोंगळे यांचा वाढदिवस. त्यामुळं ज्या दिवशी रामांचा वाढदिवस, रामनवमीचा रामनवमीनिमित्त मुश्रीफांचा वाढदिवस, त्या दिवशी योगायोगानं डोंगळेंचा वाढदिवस आहे. आणि डोंगळे काही दिवसापूर्वी असं म्हणाले की गोकुळच्या सत्तेत भरत म्हणून मला पादुका सांभाळण्याची जबाबदारी द्यावी. महिनाभरात त्यांची मुदत संपणार आहे, अजून एक वर्ष आहे. हे वर्ष आपल्याला चेअरमन म्हणून काम करण्यास संधी द्यावी. म्हणजे राम यांनी भरतला आणखीन एक वर्षाची संधी द्यावी अशी विनंती त्यांनी केली. त्यामुळं राम आणि भरत यांचा वाढदिवस त्यांनी राम असं मुश्रीफांना संबोधलं, रामनवमी दिवशी वाढदिवस आहे म्हणून. हनुमान जयंतीला सतेज पाटलांचा वाढदिवस आणि या दोघांनी आता भरत म्हणून पादुका सांभाळण्याची जबाबदारी आपल्याला द्यावी अशी विनंती अरुण डोंगळे यांनी केली आणि डोंगळेंचा वाढदिवस ही मुश्रीफांच्या वाढदिवसा दिवशीच आहे. त्यामुळं हा योगायोग आहे आणि या योगायोगाची चर्चा आता जोरात सुरू झालेली आहे. गोकुळ उच्चांकी दूध विक्री आता केलेली आहे, त्यामुळं त्याची चर्चा सुरू असतानाच या नव्या योगायोगाची चर्चा जे रामनवमी, रामनवमीला राम भक्त मुश्रीफांचा वाढदिवस, भरत म्हणून आपल्याला स्वतःलाच उपमा दिलं ज्यांनी देऊन दिलं देव देऊन घेतलं ते अरुण डोंगळे यांचा वाढदिवस आणि हनुमान जयंती दिवशी आलेला सतेज पाटील यांचा वाढदिवस. या सगळ्या योगायोगाची चर्चा कोल्हापूरच्या राजकारणात मात्र चांगलीच रंगलेली आहे. आता पाहूया पुढच्या महिन्यात खरंच राम हे पादुका सांभाळण्याची जबाबदारी भरतलाच देतात की अन्य कोणता निर्णय घेतात याची उत्सुकता निश्चितपणे आहे. धन्यवाद.
कोल्हापूरचे ज्येष्ठ पत्रकार Gurubal Mali यांनी सुरू केलेल्या Mahadhurala या यूट्यूब चॅनलला अत्यंत चांगल्या पद्धतीनं यश मिळतं आहे. या यशाबरोबरच एक वर्ष महाधुरळाला होते. मी मनापासून महाधुरळाच्या सर्व टीमला शुभेच्छा देतो. अत्यंत चांगल्या पद्धतीनं जिल्ह्यातल्या सर्व बातम्या, राज्यातल्या सर्व बातम्या लोकांपर्यंत अचूक पोहोचवण्यासाठी चाललेलं काम अशाच पद्धतीनं पुढेही चालत राहावं आणि महाधुरळाच्या निमित्तानं राज्यातला सगळा महाधुरळासुद्धा लोकांपर्यंत पोहोचवावा एवढीच विनंती.